नमस्कार, technicalfundadevdixit या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला या व्हिडिओचा विषय आहे आपलं स्वतःचं आरोग्य हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला कसं सांभाळता येईल. आता आरोग्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं का सांभाळायचं, तर त्याचं कारण असं आहे की जर आरोग्य चांगलं असेल तरच आपल्याला जगातल्या सर्व गोष्टींचा लाभ घेता येऊ शकणार आहे. त्यासाठी आरोग्य चांगलं ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते कसं ठेवायचं हेच आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना मी एक गोष्ट सांगू इच्छितो की आपलं हे जे चॅनल आहे गंमत जगण्याची, ह्या चॅनलला तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरही लोकांना या व्हिडिओचा फायदा घेता येईल. आणि हा व्हिडिओ कृपया कुठेही स्किप करू नका, कारण अत्यंत महत्त्वाची साधी सोपी सरळ माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपलं आरोग्य चांगलं आहे की नाही हे तपासायला कुठल्या तज्ज्ञ डॉक्टरांची गरज पडणार नाही. तर आरोग्य चांगलं आहे का, कसं आहे हे तुम्ही स्वतःही घरच्या घरी पण चेक करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही 30 सेकंदापर्यंत श्वास रोखून धरू शकता का? तुम्ही दाताने ऊस फोडून खाऊ शकता का? किंवा कठीण पदार्थ तुम्हाला दाताने फोडता येतात का? तुम्ही 2 किलोमीटरपर्यंत पायी सहज आरामात चालू शकता का? ह्या साध्या साध्या स्टेप्स आहेत ज्या तुम्हाला घरच्या घरी फॉलो करता येतील, चेक करता येतील. काही काही वेळेला काय होतं, आपल्याला अचानक कुठला तरी त्रास सुरू होतो, आपण घाबरतो आणि ताबडतोब डॉक्टरांकडे धाव घेतो की डॉक्टर मला असं असं झालं आहे, आता काय होईल. आता हे पहा, डॉक्टरसुद्धा शेवटी एक लिमिटेड आहे. मला थोडक्यात सांगायचं असं की त्यालाही काही मर्यादा आहेत. डॉक्टर म्हणजे काही देव नाही. तर डॉक्टर तुम्हाला वरवरनं निदान करून सांगतील किंवा पाहिजे तर मशीनवर तपासून सांगतील की असं होतंय तसं होतंय. पण सगळ्यात चांगला जर जगातला डॉक्टर कोणी असेल तर तो म्हणजे तुम्ही स्वतः आणि तुमचं शरीर. हे सगळ्यात मोठा डॉक्टर आहे, लक्षात घ्या. आता आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल ह्या गोष्टी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे, त्या फॉलो करा. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, पण हा तुमच्या फायद्याचा व्हिडिओ असल्यामुळं तो तुम्ही संपूर्ण पाहायला काही हरकत नाही. दररोज सकाळी झोपेतून उठल्यापासून ते परत संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्याला अनेक गोष्टी कराव्या लागत असतात. प्रचंड धावपळ असते, कामाचं टेन्शन असतं.
पण या टेन्शनमध्ये आपल्याला आरोग्याकडं लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता काय करायचं हा महत्त्वाचा मुद्दा आपण बघूया. सकाळी उठल्यानंतर तुमचं पोट क्लिअर होणं गरजेचं आहे. जर पोट साफ झालं तर तुम्ही जे पण खाल ते तुमच्या अंगी लागेल, तुम्हाला पचेल आणि त्याच्यातून तुम्हाला ऊर्जा मिळेल. तर आरोग्य संपन्नतेचा मार्ग हा पोटातूनच जातो असं म्हणतात. तेव्हा पोट तुमचं अत्यंत क्लिअर असणं गरजेचं आहे. आणि जर पोट क्लिअर नसेल तर त्याच्यामध्ये काय बिघाड आहे हे तुम्ही तपासा आणि त्याच्यावरती पहिल्यांदा इलाज करा. याच्यासाठी आणखी एक साधी सरळ सोपी गोष्ट मी तुम्हाला सांगतो. दररोज सकाळी तुम्ही उठलात की एक ग्लास कोमट पाणी तुम्ही प्यायचं आहे. त्याच्यामध्ये लिंबू टाकून पिलात तर सगळ्यात उत्तम. लिंबू तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर आहे असं पाणी पिलात तरी चालेल. थोडंसं गरम किंवा कोमट ज्याला आपण म्हणतो हे पाणी पिल्यानं तुम्हाला बेनिफिट काय होणार आहे, तर तुमच्या शरीरात आतड्याला जर काही चिकटलेलं अन्न असेल किंवा आतडं स्वच्छ नसेल तर ते स्वच्छ करण्याचं काम हे कोमट पाणी करणार आहे. आणि त्याच्यासोबतच आपलं पोट साफ होण्यासाठी सुद्धा ह्या कोमट किंवा गरम पाण्याची मदत आपल्याला होऊ शकते. त्याच्यानंतर सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यासोबतच किंवा कोमट पाण्याऐवजी तुम्ही 2 चमचे आवळ्याचा ज्यूस घेतलात तर आणखी उत्तम. त्याच्यासोबत तुम्ही कोमट पाणीही पिऊ शकता. हा झाला पोटाचा राजमार्ग, म्हणजे पोट कसं क्लिअर ठेवायचं ते थोडक्यात घरच्या घरी. आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे तुमचे दात. आता बघा, दाताची समस्या ही एक अशी समस्या आहे की ती सहजासहजी पटकन लक्षात येत नाही. तुमचे दात किडलेले असतात किंवा किडायला सुरुवात झालेली असते, पण तुम्हाला त्याचा थांगपत्ताही नसतो. आपल्याला तेव्हाच गोष्ट कळते ज्या वेळेला त्या दाताची कीड 75 ते 80% किंवा 90% पोहोचलेली असते आणि जेव्हा दातामध्ये तीव्र वेदना जाणवायला लागतात तेव्हा आपणाला कळतं की आपला दात आता कुठंतरी बिघडलेला आहे. त्यामुळं दाताची काळजी घेणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. कारण दातच जर व्यवस्थित नसतील तर आपल्याला जेवण व्यवस्थित करता येणार नाही, कुठली गोष्ट खाता येणार नाही, खाता पिताना त्रास होणार आहे. त्यासाठी दात ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
त्यामुळं दातांची काळजी आपण नेहमी आणि नियमितपणे घेणं गरजेचं आहे. आता दाताची काळजी घेण्यासाठी काय करायला लागेल, तर विको पावडर असते की नाही, मी कुठल्या कंपनीचं प्रमोशन नाही करत, पण जे रिअल आहे ते सांगतोय. शक्यतो विको पावडर घ्या किंवा विकोची पेस्ट असेल तरी चालेल. याच्यामध्ये अनेक आयुर्वेदिक औषधी गुण आहेत आणि ते तुमचं दात स्वच्छ ठेवायला मदत करतात. त्याचबरोबर जेव्हा केव्हा पण तुम्ही काही खाल तेव्हा चूळ भरायला विसरू नका. आणि जे पण कुणी संध्याकाळी चूळ भरत नसतील किंवा दात घासत नसतील तर जेवण झाल्यानंतर अवश्य दात घासा एकदा. त्याच्यामुळं काय होतं की तुमच्या दातांमध्ये रात्रभर काही अन्नपदार्थ अडकून राहणार नाहीत किंवा त्याची शक्यता अत्यंत कमी राहते. त्याचबरोबर नियमितपणे म्हणजे दर 6 महिन्याला किंवा 1 वर्षाकाठी तुम्ही तुमचे दात डॉक्टरांकडून तपासून घ्या की दाताला आतमध्ये कुठं कीड तर नाही आहे ना, कुठं काही अडचण तर नाही आहे ना. थोडेसे तुमचे पैसे खर्च होतील, पण तुमच्या दाताचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी ही गोष्ट तुम्हाला फायदेशीर ठरेल. तर हे झालं दातांसाठी. आता आणखी एक महत्त्वाचा अवयव आहे तो म्हणजे आपला डोळा. डोळे आपण दिवसातून 2 वेळा तरी कोमट पाण्यानं स्वच्छ केले पाहिजेत आणि कोमट पाण्यानं शक्यतो स्वच्छ करण्याऐवजी थंड पाण्यानं स्वच्छ केलेले अत्यंत चांगले. तर डोळ्यामध्ये काही कचरा असेल, हे असेल तर ते त्याच्याद्वारे निघून जाईल. तुम्ही कुठं प्रवास करत असाल, मोटरसायकलवर असाल तर गॉगल किंवा चष्मा अवश्य वापरा. त्याच्यामुळं तुमच्या डोळ्यामध्ये प्रवास करताना जे काही छोटे छोटे कीटक जातात, चिलट जातात किंवा धूळ जाते, कचरा जातो, याच्यापासून तुमचा बचाव होईल, तुमचे डोळे व्यवस्थित आणि चांगले राहतील. तसंच डोळे निरोगी ठेवण्यासाठी तुम्हाला मोबाईलचा वापर देखील कमी करावा लागेल किंवा मर्यादित करावा लागेल. एक ठराविक वेळ ठेवायची आहे आणि त्याच वेळेमध्ये तुम्ही मोबाईल यूज करायचा आहे. शक्यतो रात्री झोपण्याच्या आधी 2 तास तुमचा मोबाईल बंद असणं गरजेचं आहे. म्हणजेच की मोबाईल बंद केल्यानंतर तुम्ही 2 तासांनी शांतपणे झोपू शकाल. जर कुणी रात्री 11 ते 2 किंवा रात्री 8 ते 2 या वेळेमध्ये मोबाईल वापरत असतील तर त्यांना एक सावधगिरीची सूचना आहे की तुमच्या डोळ्याचं आरोग्य खराब व्हायला सुरुवात होऊ शकते. त्यासाठी या वेळेमध्ये मोबाईल वापरण्याऐवजी पहाटे 4 पासून सकाळी 8 वाजेपर्यंत जर तुम्ही मोबाईल केव्हाही वापरला तुमच्या सोयीनुसार तर ते तुम्हाला अधिक फायद्याचं ठरू शकेल.
अशीच गोष्ट आहे तुमच्या कानाची आणि नाकाची पण. आता ज्या वेळेला तुम्हाला काही मोठ्याने ऐकायला येईल किंवा थोडक्यात तुम्ही डीजेच्या जवळ वगैरे गेलात तर तिथं फार मोठा कर्णकर्कश आवाज असतो किंवा काही काही ट्रक्सचे हॉर्न असतात, अचानक तुम्ही तिथं थांबलाय आणि तिथं ते आवाज झाला तर तुमच्या कानाला कदाचित इजा होऊ शकते. तर अशा ठिकाणी थांबणं टाळा की जिथं फार मोठा गोंगाट किंवा फार मोठा आवाज येत असेल. स्वतःच्या कानाचं आरोग्य सांभाळलं पाहिजे आणि तसंच आपल्या नाकाचंही आहे. श्वास जर आपल्याला चांगल्या पद्धतीनं घ्यायचा असेल, कारण आपल्याला माहिती आहे ऑक्सिजन हाच आपल्या जीवनाचा एक प्रमुख भाग आहे. ऑक्सिजन नसेल तर आपण जिवंतच नाही राहू शकणार. अगदी 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट जरी ऑक्सिजन नाही मिळाला तरी माणसाचा मृत्यू होऊ शकतो. तर ऑक्सिजन किंवा श्वास आपण शरीरातून बाहेर सोडणं आणि बाहेरून आत घेणं याच्यासाठी आपल्या नाकाचा उपयोग होतो. तर जेव्हा केव्हा आपल्याला सर्दी होईल, नाकाला काही धुळीची ॲलर्जी असेल तर यापासून तुम्ही बचाव केला पाहिजे. आता ह्या झाल्या मूलभूत गोष्टी. आता आपण थोडंसं आपल्या आहाराकडं आणि व्यायामाकडं वळूया. आता आपण जो आहार घेतो हा आहार इन्स्टंट नसला पाहिजे. म्हणजे काय की जे फास्ट फूड आहे किंवा जंक फूड ज्याला म्हणतात ते बिलकुल घ्यायचं नाही आहे. अगदीच तुम्हाला कधी प्रसंग आला आहे, तुम्ही बाहेर प्रवासात अडकलाय, तुम्हाला जाम भूक लागले तर तो प्रसंग अलहिदा, तिथं तुम्ही ते थोडंसं घेऊ शकता. पण शक्यतो तुम्हाला जेवढं अगदी 95% हे टाळता येईल तेवढं तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करा, कारण जंक फूड हे शरीरासाठी अत्यंत घातक आहे. तुम्ही गुगलवर देखील सर्च करून बघू शकता. तर जंक फूड टाळायचं आहे आणि दररोज तुम्ही एक तरी फळ खाल्लं पाहिजे. त्याचबरोबर एक का होईना हिरवी पालेभाजी किंवा हिरवी भाजी तुम्ही खाल्ली पाहिजे. त्याच्यामध्ये फायबरचं प्रमाण हे जास्त असतं. हे फायबरचं प्रमाण आपल्या शरीरातील बऱ्याच गोष्टींना संतुलित ठेवण्याचं कार्य करतं. त्याच्यामुळं आपण एक तरी हिरवी भाजी ही प्रतिदिवस खाल्ली पाहिजे. शक्यतो हॉटेलमधलं, गाड्यावरचं, इतर ठिकाणचं खाणं तुम्ही टाळा. त्याच्याऐवजी घरच्या घरी तुम्हाला तुमचं जेवण असेल, नाश्ता असेल तर ते करण्याचा प्रयत्न करा, कारण घरच्या अन्नाने तुमचं आरोग्य खूप चांगलं राहायला मदत होणार आहे. त्यामुळं शक्यतो बाहेरचं खाऊच नका, पण कधी प्रसंग आला तर तुम्ही खाऊ शकता.
आता याचबरोबर तुम्हाला दररोज एक ग्लास किंवा जमत नसेल तेवढं तर एक कप दूध तुम्ही दररोज प्यायला पाहिजे. दुधामध्ये शरीराला आवश्यक अशी सगळी प्रोटीन्स, विटॅमिन्स असतात. आता हे मी सांगायची गरज नाही, ही गोष्ट तुम्हालाही कळेल. त्यामुळं दूध हा खरंच आपल्या शरीरासाठी एक समृद्ध असा वारसा असलेला एक पदार्थ आहे. त्यामुळं दूध अवश्य घ्या. आता टाळायचं आहे काय, तर चहा पिणं जेवढं तुम्हाला टाळता येईल. बरेचसे लोक मी बघितलेत, सकाळी उठलं की पहिल्यांदा त्यांना चहा लागतो, सुरुवातच चहाने करतात. आता मला सांगा, त्या चहामध्ये कॅफिन असतं, ते शरीराला घातक आहे. त्याच्यामुळं तात्पुरती तुम्हाला उत्तेजना वाटेल, तरतरी वाटेल, पण ती गोष्ट बिलकुल फायद्याची नाही. ती पुढं जाऊन तुमच्या शरीराला आजारी पाडायला कारणीभूत ठरू शकते. तीच गोष्ट आहे साखर. साखर हे पांढरं विष समजलं जातं, तर साखरेचा वापर हा अत्यंत कमीत कमी करायला हवा. मी तर म्हणतो नाही केला तरी व्हेरी गुड, पण ज्यांना जमतच नसेल त्यांनी साखरेचा वापर कमी करा. आणि चहा पिणं जेवढं कमी करता येईल, टाळणं शक्य नसेल तर तेवढं तुम्ही कमी करा. आणि ह्याचबरोबर दररोज एक ताजं फळ खा, त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर प्रकारचे विटॅमिन्स, प्रोटीन्स मिळून जातील. कोणतंही एक फळ खा, असं काही नाही आहे की ठराविकच खाल्लं पाहिजे. जास्त फळं खाल्ली तर उत्तमच, पण एक तरी फळ किमान खाल्लं पाहिजे. आता वळूया व्यायामाकडं. आता तुम्ही म्हणाल मी काही जिमला जायला सांगेन का, तर बिलकुल नाही. तुम्ही जिमलाच गेलं पाहिजे असं नाही, पण दररोज घरच्या घरी थोडा का होईना हलका फुलका व्यायाम तुम्ही करायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही योगासनं करा, योगा करा, प्राणायाम करा, अनेक गोष्टी आहेत. तर याच्यापैकी तुम्हाला जो पण व्यायाम जमतो तो व्यायाम तुम्ही अवश्य करा. मात्र जर कुणी आजारी पेशंट असेल, ज्याला अगदी डॉक्टरांनी बेडरेस्ट घ्यायला सांगितलेली असेल, तर अशा व्यक्तींनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणताही व्यायाम करू नका. मात्र दररोज जर तुम्ही सकाळी 6 ते 8 किंवा 5 ते 7 या दरम्यान कधीही तुम्हाला जसं जमेल, कुणाला 10 मिनटं जमेल, 15 मिनटं जमेल, 20 मिनटं जमेल, अर्धा तास, 1 तास, तर जास्तीत जास्त 1 तास कमीत कमी 10 मिनटं तुम्ही व्यायाम केला पाहिजे. आता हा व्यायाम का करायचा, तर तुमच्या शरीराला रिअल ऊर्जा पुरवण्याचं काम हा व्यायाम करणार आहे. त्याच्यामुळं दररोज सकाळी नित्य नियमानं तुम्ही व्यायाम करा. बरेचसे लोक आज बघू, उद्या करू, बघू परवा, आता हेच काम आहे, तेच काम आहे. तुम्हाला कुणी कंपल्शन करायला येणार नाही, पण ज्या वेळेला शरीरामध्ये एखादा आजार उद्भवेल, एखादा त्रास चालू होईल, तेव्हा मात्र शरीराला लागणारी रोगप्रतिकारशक्ती जी तुमच्या पोषणातून आणि या व्यायामातून येत असते ती निश्चितपणे कमी पडेल. तर हे होऊ नये म्हणून तुम्ही दररोज थोडासा का होईना व्यायाम करा. एखाद दिवशी तुम्हाला कंटाळा आला, केला नाही तर तो भाग वेगळा, पण शक्यतो करण्याचा प्रयत्न करा. आपले प्रत्येक व्हिडिओ आपण तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या आरोग्य संपन्नतेसाठी, तुम्हाला पैसे मिळवून देण्यासाठी बनवलेले आहेत. आपले पाठीमागचे व्हिडिओसुद्धा तुम्ही जर उघडून बघितले तर त्यात तुमच्या फायद्याच्याच गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, आपण कुठलाही व्हिडिओ डुप्लिकेट माहितीचा बनवत नाही. किंवा आता तुम्ही सोशल मीडियावर बघत असाल की अनेक ठिकाणी हे करा लगेच तात्काळ हे होईल, तात्काळ ते होईल, अमकं खाल्लं की तुम्ही तात्काळ ह्या आजारातून बरे व्हाल, तुम्हाला हा एवढा मोठा बेनिफिट मिळेल किंवा 4 दिवसात लाख रुपये मिळतील. तर अशा स्वरूपाचे कोणतेही व्हिडिओ आपण बनवत नाही जे की बनावट आहेत किंवा चुकीच्या माहितीचे आहेत किंवा AIचे आहेत. हां, आपण AIचे व्हिडिओ बनवतो पण ते मनोरंजनात्मक किंवा गाण्याचे असतात. चुकीच्या माहितीचे व्हिडिओ आपण बनवत नाही. त्यामुळं आपले व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त बघा. याच्यामध्ये तुम्हाला अनेक गोष्टींवरती आपण मोटिवेशन दिलेलं आहे, काही व्हिडिओमध्ये मनोरंजन करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्ही सर्वांनी खूप खूप आपल्याला प्रेम दिलेलं आहे. यापुढेही तुमचं प्रेम मिळणं अपेक्षित आहे आणि ते तुम्ही देत राहाल अशी अपेक्षा आहे. तर आता आज आपण एवढंच ह्याच भागामध्ये थांबणार आहोत. हा भाग तुम्हाला कसा वाटला किंवा व्हिडिओमध्ये काही कमतरता आहे का, तुम्हाला याच्यापेक्षा आणखी काही वेगळा व्हिडिओ हवा आहे का, तर हे आम्हाला खाली जर थोडंसं कमेंट करून तुम्ही सांगितलं तर खूप बरं होईल. कारण काय होतं की प्रेक्षकांना नेमकं काय हवं आहे हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आम्ही व्हिडिओ कशा प्रकारचे बनवायचे हे आमच्याही लक्षात येणार नाही. तर त्यासाठी कृपया व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता सब्जेक्ट हवा आहे, मग कोणाला गाणी हवी असतील, कोणाला मनोरंजन हवं असेल, कोणाला जोकचे व्हिडिओ हवे असतात, कोणाला मोटिवेशनचे, कोणाला व्लॉगिंगचे, ब्लॉगचे, तर तुमची जी काही डिमांड असेल तर ती आम्हाला खाली कमेंटमध्ये कळवा. आणि ज्या काही गोष्टी मी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत ह्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा फायदा देणाऱ्या आहात, खूप मोठा फायदा देणाऱ्या आहेत. आणि या गोष्टी तुम्हाला स्वतः घरच्या घरी सहज साध्या सोप्या पद्धतीने करता येण्यासारख्या आहेत. काय होतं, आपलं रोजचं प्रचंड धावपळीचं व्यग्र आणि व्यस्त असं वेळापत्रक आहे. त्या वेळापत्रकातून स्वतःच्या आरोग्यासाठी थोडासा वेळ काढा, कारण आज तुम्ही वेळ काढला नाही तर उद्या येणारा वेळ तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळं सर्वांना हात जोडून नम्रतेची विनंती आहे की स्वतःच्या आरोग्यावर लक्ष द्या, कितीही तुम्ही प्रचंड बिझी असाल तरी, कारण म्हणतात ना, जान है तो जहान है. धन्यवाद, नमस्कार.